हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योत्स्ना तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ सकाळ. इथे वाजलेत पावणे सहा. खरं तर आज पावणे पाचलाच उठले होते. पाचला पंधरा मिनटं बाकी असताना सकाळी उठली होती, कारण आज आहे नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळी दिवाळी आहे आता आणि दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर सकाळी सकाळी उठले होते, कारण म्हटलं जातं नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी उठून आंघोळ करून दिवे वगैरे लावले गेले पाहिजे. तर म्हणून मग इथं सकाळीच उठलो होतो आणि त्यानंतर आवरून वगैरे घ्यायला वेळ तो जातोच. तर पावणे सहा झाले होते आणि तयारी वगैरे करून झाल्यानंतर बाहेर आईंनीच दिवाबत्ती वगैरे केली होती, बाहेर दिवे वगैरे लावले होते. घरी पण पूजा वगैरे झाली होती, कारण आम्ही आबा, आई, आम्ही सगळेच म्हणजे घरातले सगळेच लवकर उठलो होतो. रोनीत उठायचा तेवढा राहिला होता आणि आंघोळ पण झाली होती. आणि आमच्या घराच्या एक्झॅक्ट समोरच म्हणजे शेजारीच महादेवाचं मंदिर आहे. तर छान फ्रेश वगैरे झाले, घरची दिवाबत्ती पण झाली, बाहेर दिवे वगैरे लावले गेले. म्हणून मग आम्ही इथं मंदिरात आलो होतो. इथेही दिवे वगैरे लावले जातात. बऱ्याच आजूबाजूच्या ज्या बायका असतात ना, ते दिवे लावायला इथं येत असतात. म्हणजे प्रत्येक बायकांना रोज सकाळी त्यांचं आवरून झालं की मंदिरात येतात आणि दिवे लावतातच. त्यामुळे दिवसभर इथं सारखं दिवे वगैरे चालू असतं. पण सगळ्यात पहिले यावेळेला आम्ही नंबर लावला होता, कारण आमचं आवरून झाल्यावर आम्ही लगेच मंदिरात आलो. आणि इथं आई पण महा आधी महादेवाला दिवा लावला, नंतर बाहेर तिथं दाराला दिवा लावला. सेम जसं घरी घरच्या इथं असतं तसंच इथं केलं. जसं घरी आम्ही दिवा लावतो आणि दाराला पण दिवा असतो, तुळशीला दिवा असतो, तसं इथं आईने महादेवाला पण दिवा लावला, परत दाराला लावला. आणि आपलं नंदी जे आहे, नंदी महाराज, तिथं एक दिवा लावला. आणि इथे एक आहे बेलाचं झाड आहे, बेलाचं झाड आहे. तर त्या बेलाच्या झाडाला दिवा लावायला येत होती आणि हवा असल्यामुळे तो विझत होता. पण नंतर थोडीशी थांबले आणि मग तिथं बेलाच्या झाडाला जे आहे तो दिवा लावला. आणि त्यानंतर मंदिरात गेले. मंदिरात मग परत महादेवाची जी पिंड आहे त्यावर आईंनी पूजा केली आधी. त्यांची पूजा झाल्यावर नंतर मग मी माझी पूजा करून घेतली.
पाणी वगैरे वाहिलं महादेवाला आणि त्यानंतर फुलं वगैरे असे सगळी जी आहे पूजा करून घेतली. तर नरक चतुर्दशी आहे त्यातल्या त्यात आणि मंदिरात येऊन पूजा करणं छान वाटतं. तर रोज पुण्यासारख्या सिटीमध्ये असं करणं पॉसिबल होत नाही, पण इकडं आल्यावर ना सगळं जे आहे ते होतं आणि मंदिरात रोजच्या रोज इथं येणं पण होतं, कारण जवळच मंदिर आहे समोरच, त्यामुळे मंदिरात पण येणं होतं, छान दर्शन वगैरे होतं, पूजा वगैरे होतं. गर्दी वगैरे सकाळच्या वेळेला अजिबात नव्हती, कारण आईंना माहिती होतं आज नरक चतुर्दशी आहे. आणि असं नाही पण दिवाळीचा सण आहे, सगळेजण मंदिरात येतात नमस्कार करायला, तर नंतर उशीर होतो, गर्दी होते सगळी आणि त्या गर्दीमध्ये मग छान अशी पूजाही करता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात पहिले आलो होतो आणि त्या पूजा वगैरे जी होती ना ती नच हे करता छान झाली होती, शांततेत झाली होती. आरतीही केली आम्ही त्यानंतर महादेवाच्या इथे. तर अश्विन कृष्ण पक्ष चतुर्दशीला नरक चतुर्थी साजरी केली जाते. नरकासूर राक्षसाच्या वधाप्रीत्यर्थ हा दिवस साजरा केला जातो. यामागची कहाणी अशी आहे की नरकासूर नावाचा असुर मानवांना पीडा देत होता, तेव्हा श्रीकृष्णाने त्याचा वध केला होता आणि मरताना नरकासुराने वर मागितला होता. तर आजच्या तिथीला मंगल स्नान करणाऱ्यांना नरका नरकाची पीडा होऊ नये असं वर नरकासुराने मागितलं होतं, तर श्रीकृष्णाने त्याला वर दिला होता. त्यामुळे नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी जे अभ्यंग स्नान करतात, या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून जे लोक स्नान करत नाही वर्षभर त्याच्या मागे दारिद्र्य आणि संकट पाठ सोडत नाही असे मानले जाते. सकाळी उठून अभ्यंग स्नान केलं गेलं पाहिजे. छान उटणं वगैरे लावतात नरक चतुर्दशीच्या दिवशी. आम्हीही छान उटणं आणि फेमस असा जो मोती साबण आहे तर तो मोती साबण असं म्हणतात ना की उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली, तर सेम असं दरवर्षी आमच्या इथेही असतो. उटणं लावून मोती साबण काढून म्हणजे त्याने आंघोळ केली जाते, छान असं वाटतं. तर आम्ही सेम उटणं आणि मोती साबणाने आंघोळ केली होती.
आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ जय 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 देवी दैत्य सागर मंथन केले त्या मागे अवचित हलाहल तिथे आपण प्राशन के नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकर. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ जय जय देव जय. रंग्याला सर्व नारी नारी पंचानन मोहन शतकोटी बीज वाचे उच्चारे रघु.
फणिवंदन सुरनर मदनारी पंचानन मनमोहन
आरती वगैरे करून झाली होती, पूजा वगैरे करून झाली होती आणि महादेवाचं मंदिर जे आहे ना त्याच्या एक्झॅक्ट बाजूलाच मारुतीचं मंदिर पण आहे. आधी सुरुवातीला ना इथे मारुतीचंच मंदिर होतं, महादेवाचं नव्हतं. हे मंदिर जे आहे म महादेवाचं ते आता गेल्या दोन वर्षात बांधलं गेलं आहे. दोन वर्षापूर्वीच त्याची स्था स्थापना वगैरे झाली होती. तर आई थांबल्या होत्या, नंतर मी येऊन गेली, चहा वगैरे झाला, फ्रेश वगैरे झाले मी, अहो पण उठले आणि त्यानंतर मग इथे मी आता फटाके फोडण्याची सुरुवात करत होती, कारण सकाळी सकाळी फटाके फोडले जातात दिवाळी असल्यामुळे.
थोडी अगं पुढे लाव थोडीशी. हो ये आता थोडस मागे ये, मागे ये. बापू.
तर फटाके फोडलं, फटाके म्हणजे चक्री, आपलं चक्कर आणि कोटी वगैरे असंच जाळलं होतं. आवाजाचे फटाके काही लावले नव्हते. सकाळी सकाळचीच वेळ होती. तर इथं ना तुळशीजवळ रांगोळी काढायची होती आणि मी नेहमीप्रमाणे जे बाहेर रेडीमेडच्या रांगोळ्या आहेत ना त्या घेऊन आलेली. तर मी तुळशीजवळ पण छोटीशी जी रांगोळी ना ती तयार करून घेऊन आलेली. तर इथं मी तीच ठेवत होती आणि मला हे बेटर वाटतं, कारण इथे काय असतं ना हवा खूप चालते आणि मी आधी ना सुरुवातीला पांढरी रांगोळी होती तिथे काढलेली, तर ती पूर्ण हवेने अशी उडालेली होती, म्हणजे छान असं वाटत पण नव्हतं. तर आता ना ते ठेवल्यामुळे ना प्रॉपर व्यवस्थित दिसत होतं आणि फक्त एवढे पावलाचे ठसे वगैरे जे आहेत ना ते मी तिथे काढून घेतले होते रांगोळीने. तुळशीजवळची रांगोळी जी आहे ती काढून झाली होती आणि त्यानंतर ना बाहेर दाराजवळ काढत होती. आधीची जी रांगोळी होती ना होती तशीच होती, छान होती, कारण ती ती पण ती पण मी अशी रेडीमेड बनवलेलीच होती आणि आजूबाजूने त्याला डेकोरेट करून घेतलं होतं. पण दिवाळी आहे आणि एकच रांगोळी चार दिवस ठेवणं योग्य वाटलं नाही आणि एवढ्या छान छान रांगोळ्या बनवून आणलेल्या आहेतच, तर मग ती मी उचलून घेतली आणि छान क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर अगेन एक शीट ठेवली जी बनवून ठेवली ती आणि त्याला आजूबाजूने जे आहे ते रांगोळीने मी डेकोरेट करून घेतलं. आतली जी रांगोळी होती ना फ्लावरची ती मी रेडीमेड बनवून घेतलेली होती आणि आजूबाजूला पांढरी रांगोळी टाकून त्यावर कलर वगैरे डिझाईन करून तयार करून घेतली होती. आणि मधल्या साईडला ना मी रिकामं ठेवलं तर तिथं मी रांगोळीनं ओम काढून घेतलं. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण तिथं चेंज करू शकतो, काहीही काढू शकतो. तर रांगोळी वगैरे काढून झाली होती आणि त्यानंतर ना जेवणं वगैरे पण केली आम्ही. घरी घरात आली मी, बाकीचं आवरून घेतलं. जी रोजची कामं असतात ना ती पटपट पटपट आवरून घेतली होती. कपडे वाळ धुवून वाळत घातले गेले होते. परत स्वयंपाक झाला होता, स्वयंपाकही करून बाजूला ठेवलं होतं, फक्त चपात्या तेवढ्या राहिल्या होत्या. आणि त्यानंतर ना शंकरपाळे मी करायला घेतले, कारण बरे बाकीचा सगळा जो दिवाळीचा फराळ होता ना तो तयार करून झालेला होता. म्हणजे आईंनी बेसनाचे लाडू, पिठीचे लाडू, शेव असं सगळं जे होतं ना ते बनवून घेतलं होतं. तिखट शेव आणि फिक्की शेव ना आईने बाहेरनं बनवून घेतली होती, तयार करून घेतली होती आचाऱ्यांकडून. आणि लाडू जे होते दोन्ही ते बनवून घेतले होते. शंकरपाळे, चिवडा वगैरे जे होतं ना ते तेवढं राहिलेलं होतं बनवायचं. तर खरं तर कालच बनवायचं होतं शंकरपाळे आणि लाडू वगैरे, सॉरी शंकरपाळे आणि चिवडा वगैरे कालच्या दिवशीच बनवायचं होतं. पण काल ना आम्ही इथं गेलो होतो, सत्संग होतं तिथं, भंडारा होता आणि तिथं गेलो तर तिथं आम्हाला बराच वेळ झाला होता. तर त्यानंतर घरी आल्यावर मग हे करणं खूप वेळ झाला असता, संध्याकाळ झाली असती, म्हणून आम्ही काही तेव्हा म्हणून आम्ही रविवारी काही केलं नव्हतं. तर आज म्हटलं चला आज नरक चतुर्दशी सकाळीच सेलिब्रेट केली जाते, सकाळीच जे आहे ते होतं. तर म्हटलं दुपारचा वेळ आहे तर आपण शंकरपाळे वगैरे जे आहे ते करायला घेऊया. तर इथं मी ना आधी घरामध्ये ना पण पीठ भिजवून घेतलं आणि शंकरपाळे कट वगैरे करून घेतले आणि बाहेरच्या साईडला बसले होते तळायला, कारण घरामध्ये काय होतं ना अडचण होते किचनमध्ये जर करायचं म्हटलं तर, आणि धूर वगैरे पण म्हणजे तेलाचा जो असतो ना तिथल्या तिथे धूर वगैरे पण होतो, तर त्रास पण होतो, तर आणि अडचण पण होते एवढं सगळं सामान जे आहे ते सगळं पसरून बसायला. तर म्हटलं बाहेर आमच्याकडे छोटीशी छान अशी शेगडी आहे, छोटासा गॅस आहे जो आधी आई फार वापरायच्या, खाली ठेवायच्या, त्यांच्याकडनं उभं राहिलं जायचं नाही, तर मग ते खाली ठेव खाली चपात्या करायच्या. पण आता असं आहे की त्यांना खाली बसवत नाही, म्हणून मग ती जी छोटीशी शेगडी आहे ती ठेवून दिली आम्ही. तर असं काहीतरी असलं ना तेव्हा तिला आम्ही काढतो आणि वा वापर करता येतो. तर मी मागच्या वर्षी पण सेम अशीच ती खा बाहेरच्या साईडला ठेवली होती आणि सगळं करून घेतलं होतं. तर आता पण मी तसंच केलं, तिला ठेवली आणि शंकरपाळे जे आहेत ते आधी सगळे तळून घेतले. शंकरपाळे तळून झाल्यानंतर आधी जेवण वगैरे केलं, कारण जेवण वगैरे राहिलं होतं, स्वयंपाक झाला होता, चपात्या तेवढ्या राहिल्या होत्या.
आणि जेवण करून घेतलं आणि मग अगेन परत चिवडा करायला बसलो. तर आम्ही इथे पोह्यांचा चिवडा करत होतो. जसे भाजके पोह्यांचा चिवडा केला जातो ना, तर आमच्याकडे ना भाजक्या पोह्यांचा चिवडा कोणी खात नाही, खरं तर आवडत नाही, थोडाफार ठीक आहे. पण जेव्हा दिवाळी असते ना तेव्हा आम्ही तळून जाड पोह्यांचं, जाड जे पोहे असतात ना ते तळून घेतो आणि त्याचा चिवडा करतो. तर इथं दोन चिवडा चिवडा बनवून घ्यायचा होता, एक मुरमुऱ्यांचा चिवडा आणि एक पोह्यांचा चिवडा करायचा होता. सेम दोघांना असतं. तर आधी मी पोहे जे होते ना ते सगळे जे आहेत तळून घेतले. नंतर आपला मक्याचा जो पोहे अस चिवडा असतो ना तो तळून घेतला. दोन टोपल्या आहेत आणि एका याच्यामध्ये आम्हाला मुरमुऱ्यांचा करायचा आणि एका याच्यात पोह्यांचा करायचा. तर एका याच्यात मी पोहे तळून ठेवले, एका याच्यात मुरमुरे टाकले आणि मग मक्याचा जो चिवडा आहे तो दोन्ही याच्यात अर्धा अर्धा डिवाईड करून घेतला. परत त्यामध्ये कढीपत्ता टाकला. डाळ डाळ असते आपली हरभऱ्याची डाळ, जी भाजलेली डाळ असते ती ती डाळ्या डाळ्या म्हणतात त्याला, तर ते पण टाकलं. आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या, मोहरी, जिरं ते सगळं तळून, शेंगदाणे, खोबरं तळून त्या टोपल्यांमध्ये टाकून घेतलं. आणि त्यावर आई मी तळून टाकत होती, म्हणजे मी पोहे जसे तळत होती ना तसं त्यावर हळद, तिखट आणि मीठ, मसाला असं सगळं टाकत होत्या. मसाला जो आहे तो चिवड्याचा जो मसाला मिळतो, आधी आम्ही सुरू असं पहिले सुहानाचा वापरायचो, म्हणजे अजूनही वापरतच होतो, पण यावर्षी नवीन म्हणून आईने नवजीवनचा आमच्या इथं जळगावला आहे फेमस, तर तो तिथून आणलेला होता चिवड्याचा मसाला. छान झाला होता तो पण चिवडा, टेस्ट वगैरे एकदम छान झाली होती. तर इथे ना आम्ही छान गप्पा वगैरे मारता मारता आमचा चिवडा जो होता ना तो तयार झालेला होता. मुरम पोह्यांचा चिवडा तयार झाला होता आणि मुरमुऱ्यांचा चिवडा जो होता ना तो थोडंसं गरम करून घ्यायचा होता, जेणेकरून तो छान लागतो. तर मग इथे टोपलीच ठेवली होती गॅसवर आणि त्याच्यावर मिक्स करून घेत होतो, गरम करून घेत होतो. सगळं टाकलं होतं त्यामध्ये, फक्त त्यामध्ये ना फरसाण जे होतं ना ते फरसाण मिक्स करायचं राहिलं होतं. खरं तर फरसाण आणायचंच राहिलं होतं, तर ते तेवढं राहिलं होतं. आणि त्यामध्ये ना बुंदी जी असते ना तळलेली बुंदी, तर ती पण राहिली होती त्यामध्ये टाकायची. शेव वगैरे टाकायची, पण ती त्या थोड्या वेळाने घरात गेल्यावर जेव्हा डब्यात वगैरे भरू त्यावेळेला आई शेव वगैरे पण टाकतील. इथं आई पिठी साखर टाकत होत्या, छान लागते गोडवा, थोडासा गोडवा पाहिजे म्हणून इथं वरती पिठी साखर टाकून घेत होत्या. आणि चिवडा वगैरे रेडी करून झाला होता. आणि त्यानंतर तिथे जे तेलकट वगैरे होतं, पसारा होतो, खाली उष्ट पडतं, जे तळलेलं असतं ना त्यातलं हमखास थोडं ना थोडं खाली जे असतं ना ते पडत असतं. घरामध्ये हे ना आवरायला फरशी पण चिकट होते आणि परत छोटंसं किचन असल्यामुळे ना त्यावर पसारा पण जास्त होतो. तर बाहेर ही स्पेस जी आहे ना ती खूप चांगली आहे मला असं वाटतं, कारण तिथे ना खूप छान असं वाळवता पण येतं ऊन वगैरे मोकळं असल्यामुळे. तर दरवेळेस ना आम्ही इथेच जे आहे ते करत असतो. तर आणि इथल्या इथे ना पुसलं पण जातं, स्वच्छ केलं जातं आणि फार जास्त चिकट असलं तर तिथं घासून पण घेतो, लिक्विड वगैरे टाकून पुसलं पण जातं. तर फार जास्त काही पसारा वगैरे झाला नव्हता, घाण झालं नव्हतं. तर झाडून घेतलं आणि क्लीन करून घेतलं आणि फार थकायला झालं होतं. तर मग यानंतर पटकन आवरलं आणि छान अशी झोप घेतली, कारण सकाळी लवकर उठलो होतो. तर झोपही तेवढीच येत होती. पटकन आवरून घेतलं आणि ते सगळं आवरूनच एक छान अशी झोप घेतली. त्यानंतर परत मग संध्याकाळची तयारी असतेच, देवाची दिवाबत्ती करायची वगैरे, चहा वगैरे होतोच, वेळ होतोच. तर दुपारी ना सगळं स फरसाण, चिव चिवडा वगैरे, शंकरपा वाडे वगैरे झाले, शंकरपाळे वगैरे झाले आणि त्यानंतर ना झोपली. सकाळी लवकर उठल्यामुळे झोप आली होती छान असं दुपारी झोपली. उठल्यावर मग चहा वगैरे केला आणि बाहेर मग गप्पा वगैरे करत बसलो, कारण दुपारचं काही काम पण नव्हतं. आणि इथे ना दिवस जो आहे ना सकाळी पटपट पटपट कामं होतात, त्यामुळे दुपारचा जो वेळ असतो ना बऱ्यापैकी रिकामाच असतो. तर संध्याकाळ झाली होती आणि आई जरा बाहेर गेल्या होत्या, तर इथं मी दिवे वगैरे लावून घेत होती. तर ताटामध्ये सगळे दिवे ठेवले होते आणि जुने पण दिवे होते, नवे पण दिवे होते. मागच्या वर्षीचे जे दिवे असतात ना ते पण आम्ही वापरतो. तर नवे काही नवे काही जुने असे सगळे दिवे ठेवले होते. त्यामध्ये लांब वाती ठेवल्या. दोन दिवे जे असतात ना ते तुपाचे असतात नेहमीप्रमाणे, कारण तुळशीला आणि दाराला जो असतो ना नेहमी आमच्या इथं तुपाचा दिवा लावला जातो, फुलपात लावली जाते तुपाची. तर इथं मी बाकीच्या ह्याच्यात सगळ्या ह्याच्यात तेल टाकलं होतं, फक्त दोन दिव्यांमध्ये तूप टाकलं होतं.
अरे फॅन पण थोडासा बंद करावा लागेल का? तू लावून घे, मग आपण नंतर फॅन परत थोडा चालू करू. हम्म, त्याला बाहेर उघड, त्याला बाहेर उघड, त्याला बाहेर उघड.
अरे पण रांगोळी तिकडे.
नाही नाही ठीक आहे ना, त्याला काय होतंय. उतरा ना दिल में कोई.
बाहेरचे दिवे लावून झाले होते, जे आपले पंत्या असतात ना त्या सगळीकडे लावून झाल्या होत्या. रांगोळीवर ठेवला, बाहेर दाराजवळ वगैरे, तुळशीजवळ, बाहेर सगळीकडे दिवे लावले. आणि घरात आल्यानंतर ना हा जो बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये आपले प्लास्टिकचे जे दिवे येतात ना ते दिवे होते ठेवलेले. तर म्हटलं चला यातला एक दिवस, मी हे दिवे ना आधी यापूर्वी अजिबात वापरलेले नाही आहेत, तर म्हटलं चला ट्राय करूया कसं आहे. तर एकच दिवा मी आज लावून बघणार होती, उद्या राहील लक्ष्मीपूजन तर तेव्हा लावेल म्हटलं. तर ह्या दिव्यामध्ये ना पाणी टाकून तेल टाकलं ना तर दिवा जळतो असं म्हणतात. पाणी टाकायचं आधी आणि त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि पेटवायचं, तर छान दिवा वगैरे जळतो. तर तेच मी करून ट्राय करून पाहत होती की खरंच जळतं आहे की नाही, खरंच होतं आहे की नाही. तर मी दि दिव्यामध्ये एक स्प्रिंग येते, त्याच्यामध्ये आपली नॉर्मल जी रेग्युलर वात होती ना तीच वात टाकली, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, माझ्याकडनं जरा जास्तच झालं होतं तर थोडं पाणी घातलं आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि दिवा लावला. तर खरंच सांगते खूप वेळ दिवा पेटला पण आणि छान चालला. आणि मला असं वाटतं की छानपणे आपण ज्या पंत्या वगैरे लावतो ना त्यामध्ये बरंच तेल जे आहे ते सोकून जातं, शोषलं जातं. पण पंत्या पण लावल्या गेल्याच पाहिजे, हे फक्त शोसाठी आहे. तर आजूबाजूला म्हणा, रांगोळीजवळ म्हणा लावण्यासाठी हे छान आहे. तर मी लावून पाहिलं तर खूप छान वाटलं आणि त्याचं जे उजड आहे ना ते पण खूप छान असं पडलं होतं. तर मी म्हटलं बाहेर अंधारात लावावं, म्हणजे त्याचा जो प्रकाश आहे त्याच्या आजूबाजूला जी डिझाईन आहे ना त्याचा प्रकाश जे आहे ते व्यवस्थित असं उठून दिसेल. तर मी बाहेर आमच्या इथं एक प्लास हे होतं पत्र्याचं, तर तिथं जाऊन ठेवला होता. तर छान असं त्याचा प्रकाश वगैरे पडत होता आणि छान वाटत होतं दिवा. तर उद्याच्या दिवशी नक्कीच मी लावेल. आणि स्वयंपाकाचं म्हटलं तर आज ना बाहेरनं मागवलं होतं, पनीरची भाजी मागवली होती. आमच्या इथे बाहेरच एक छो छो दुकान आहे, हॉ हॉटेल आहे, तर तिथून शेवची भाजी आणि पनीरची भाजी मागवली होती. पण पनीर त्यामध्ये ना फार मोजकेच होते, म्हणजे एखाद एकाच प्लेटमधील येतील एवढेच.
पनीर होते त्यामध्ये, म्हणून मग आम्ही सेपरेट पनीर आणलं होतं आणि ते मी तव्यावर आधी भाजून घेतलं कट करून, मग त्या पनीरमध्ये मिक्स केलं, म्हणजे जेणेकरून प्रत्येक प्लेटमध्ये ॲटलिस्ट पनीरचे पीस तरी राहतील. जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर बाहेर ना फटाके फो फोडत होत्या, रोहिणी फोडत होत्या, तर बाजूच्या आजी फटाके फोडत होत्या, तर त्या सुन सुनसुंदरी जाडत होत्या, तर मग त्यांचाही एक छोटासा व्हिडिओ घेतला. आणि त्यानंतर रोनितने त्याचे बाकीचे जे फटाके होते जे आबांनी आणले होते ना, ते सगळे फटाके तो घेऊन आला आणि कोटी चक्कर वगैरे ते सगळं जाळलं. खरं तर तो एक जाळायचा, आहू जाळायचे, त्याला थोडी मधून मधून आम्ही थोडंसं सांभाळूनच करायला सांगायचो, भीती वाटते म्हणून. आणि अशी अशा पद्धतीने आमचा दिवस जो आहे तो आजचा गेलेला आहे. छान असा कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे कोणी नवीन असेल ना त्यांनी नक्की माझ्या या न चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. आणि अगेन सगळ्यांना हॅप्पी दिवाळी, दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. बाय.